नमस्कार, मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एका पाकापासून चार प्रकारचे लाडू, शेंगदाण्याचे, डाळीचे, तिळीचे, मुरमुऱ्याचे. आमच्याकडे संक्रांती आली की फक्त तिळीचे नाही तर शेंगदाणे, डाळी, मुरमुऱ्याचे लाडूही बनवतात. सर्वात आधी आपण शेंगदाण्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आणि त्यांना त्यांचे सालही काढून घ्यायचे. त्याचबरोबर मी एक किलो गूळही चिरून ठेवलेला आहे. त्याच कढईत मी तो एक किलो गूळ टाकलेला आहे. त्याच्यात फक्त एक कप पाणी टाकलेलं आहे आणि त्याला त्या गुळाला त्या पाण्यात विरघळून घ्यायचे आहे. आज मी तुम्हाला पाक चेक करण्याची सोपी पद्धत सांगणार आहे. त्यासाठी एक बशी घ्या आणि त्यात पाणी टाका. पाणी टाकल्यानंतर तो गुळाचा पाक त्या बशीत टाकून गूळ जर कधी अशा प्रकारे गोळा झाला म्हणजे आपला पाक रेडी असं समजा. नंतर मी एका भांड्यात शेंगदाणे आणि एका भांड्यात डाळी घेतलेल्या आहेत आणि गरजेनुसार मी त्याच्यात पाक ॲड केलेला आहे. पाक टाकून त्यांना एकत्र करून घेतलेलं आहे आणि लाडू वळले जात नसतील तर तुम्ही हाताला थोडं पाणी लावून घ्या आणि मस्त छोटे छोटे लाडू वळून घ्या. हाताला पाणी लावल्यामुळे ते हाताला चिपकणार नाहीत. डाळीचे लाडू बनवून झाले. आता आपण सुरुवात करूया शेंगदाण्याच्या लाडूंची. शेंगदाण्याचे लाडूही मी तसेच वळून घेतलेले. सर्वात सोपी पद्धत आहे लाडू बनवण्याची, तुम्ही नक्की ट्राय करा. आता शेंगदाण्याचे आणि डाळीचे लाडू बनवून झालेत. आता आपण बनवणार आहोत तिळीचे आणि मुरमुऱ्याचे. त्याच्यासाठी मी एका कढईत परत तीळ घेतली आणि त्यात गरजेनुसार पाक टाकलेला आहे. पाक ॲड करून परत त्याचे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे आहेत. आता मी एका कढईत मुरमुरे घेतलेत आणि त्यात तोच पाक टाकून त्याला एकत्र करून घेतले. एकत्र करून झाल्यानंतर मी त्यांचे मस्त छोटे छोटे लाडू वळून घेतले.
अशा पद्धतीने मुरमुऱ्याचे लाडूही रेडी झाले. तुम्हीही ही पद्धत नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने तुम्ही एका पाकाने चार प्रकारचे लाडू बनवू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा.